अल्पावधीतच जनसामान्यांचा आवाज बनलेली आणि महाराष्ट्रातील चालू घडामोडी, ठळक ताज्या बातम्या पाहण्यासाठी Breaking News Marathi या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हो, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. मुख्य संपादक वसंत पानसरे.
अखेर पाण्यात बुडालेल्या त्या युवकाचा मृतदेह मिळाला. विनायक वाजे असं बुडालेल्या युवकाचं नाव. खैरे गावाजवळ घडली होती घटना. शहापूर तालुक्यातील शेनवा नजीक खैरे गावाजवळील केरला व्हिलाजवळ ओढ्यात संध्याकाळच्या सुमारास कल्याणमधील काही तरुण पाण्यात पोहण्यासाठी उतरले असता विनायक वाजे या तरुणाला पाण्याचा अंदाज न आल्यामुळे तो बुडाला होता. ही माहिती जेव्हा जीवरक्षक टीमला मिळाली तेव्हा किन्हवली पोलिसांच्या सहकार्यानं जीवरक्षक टीम सकाळपासूनच या शोध मोहिमेसाठी पाण्यात उतरली होती. चालू असलेला मुसळधार पाऊस आणि त्या ठिकाणी वाढलेली पाण्याची पातळी, त्यामुळे शोधकार्य करण्यास अडचणी येत होत्या. शेवटी संध्याकाळच्या सुमारास अथक प्रयत्नानंतर सदर युवकाची बॉडी हाती लागली असून पुढील तपास किन्हवली पोलीस करत आहेत. Breaking news Marathi.